त्रास झालेला आहे काल त्यांनी अजून एक कहर केला संविधानाचे शिल्पकार म्हणत बी एन राव यांचा फोटो संघाच्या कार्यक्रमात लागला आणि ही एका अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रिप्लेस करण्याची कृती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रिप्लेस करण्याचा जो अत्यंत खोडसाळ प्रयत्न आर एस एस कडनं झाला याच्यावर जर गप्प बसाल आणि समजून घ्याल की अरे तर कुछ नाही ना भाई आमचं काही नाहीये ते बाबासाहेब ज्यांचे त्यांनी बघून घ्यावं तर लक्षात घ्या त्यांचं पुढचं टार्गेट हे छत्रपती शिवाजी महाराज असतील जर आता काही बोलला नाही तर पुढचं टार्गेट म्हणून ते छत्रपती शिवाजी महाराजांना टार्गेट करू शकतात आणि त्यावर इथला माणूस अजूनही गप्पा आहे ज्या पद्धतीने गुंडांना अभय देण्याचा कार्यक्रम चालू आहे एखाद्या जजने भूमिका घेतल्यावर हे नाही मारायला करत ताकद यांची मारून पासपोर्ट कुणी दिला कुणी त्याला शिफारस केली बोलायला कोण तयार होत नाही त्याच्या मागे आता तो गुजरात मार्गे गेला का कुठून गेला पण तो गेला ना तो गेला हे फार महत्वाचं आहे त्याच्या भावाला शस्त्र परवाना देताना राज्यात कि दोन हजार ला दोन हजार ला पोलीस स्टेशन शिवाजीनगर पोलीस स्टेशन दत्तवाडी पोलीस स्टेशन मध्ये किती गंभीर गुन्हे आहेत दत्तवाडी पोलीस स्टेशन मध्ये तर त्याच्यावरच्या गुन्ह्यांमध्ये तीनशे चा सा गुन्हा आहे मकोका सारखा गुन्हा आहे मकोका आणि तीनशे, मको तीनशे सात सारखा गुन्हा सचिन रायगडने निलेश गायगड सोबत मिळून केला आणि या राज्याचा गृह राज्यमंत्री आम्हाला सांगतोय की तो शिक्षक आहे शिक्षक आहे तर शिक्षकाला शस्त्र वापरायची गरज काय शिक्षकाला अशी कुणाची भीती आहे की त्याला रिव्हॉल्व्हर लागत आणि जर त्याला कुणाची भीती नाही तर त्याने कुणासाठी रिव्हॉल्वर आणलं जर पुण्या पोलिसांनी सांगितलं की रिव्हॉल्व्हर देऊ नका ज्या अर्थी रिव्हॉल्वर देऊ नका म्हटलं त्या अर्थी पुन्हा नव्याने शिफारस करण्यासाठी अजून एक दोन लोकप्रतिनिधींनी सांगितलं असेल ते कोण लोकप्रतिनिधी आहेत आणि मंत्रालयामध्ये मंत्र्यांच्या दालनामध्ये हिअरिंग भरते जेव्हा हिअरिंग येते लवाद येतो तेव्हा त्या मंत्र्यांच्या ठाई त्यांच्या अंगी ज्युडिशियल पॉवरची सगळी पॉवर एकवटलेली असते ती ज्युडिशियल पॉवर अजिबात त्यावर ती त्यांचा भाप सांगतो तो बिचारा त्याला काही सुचत नाही दुसरं माझ्या कोरोना उद्ध्वस्त करता ह्याच्या पलीकडे सुचतच नाही तो, तो, तो सांगतो की वरुण आदेश आला होता माणूस आहे कोण आहे तो वरून आदेश आलेला असा कोण आहे वरून की जो गुळाचा गणपती करून टाकतो आणि जर हे वरून आदेश येत असतील आणि गुंडांना अभय देणारे सरकार इथं तयार होत असेल आणि गुंडांना ते अभय देतात म्हणून आपण पोलिसांकडे गेलो तर पोलीस, पोलीस आपल्याला विचारत नाही विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मध्ये कुणीही अनुभव घ्यावा विश्रांतवाडी पोलीस स्टेशन लिहून घेतो तुम्हाला एंटरटेनच केला जात नाही तुम्हाला अटेंडच केला जात नाही चौकशी करू बघू ठरू पहिली गोष्ट अधिकारी ताळ्यावरच नसतो जाग्यावरच नसतो आणि ही अवस्था एका विश्रांतवाडीची नाही ही अवस्था पुण्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनची आहे मग आपण कोर्टात जावं का तर कोर्टात कसा जायचं दादा हो आणायला हे रिश्ता क्या कहलाता है की सर सर्व भाजपा ज्या पद्धतीने या लोकांना संरक्षण देते भाजपा ज्या पद्धतीने गुंडा राज तयार करते आम्ही कधी काही म्हणत होतो की हे राज्य शोषितांचे हे राज्य संतांचे हे राज्य महापुरुषांचे राकड देशा कनखर देशा महाराष्ट्र देशा आता नाही गुंडांच्या देशा दरपशाहीच्या देशा बदमाशांच्या देशा भ्रष्टाचाराच्या देशा अशी परिस्थिती इथं निर्माण झाली चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायची अशा परिस्थितीत आपण आता सगळेजण जर प्रयोग करायचा असेल ना मी जे बोलते तुम्हाला जर वाटलं की नाही नाही इन्शुरन्सवाडी पोलीस